आज मी करते सिंपल अशी सुक्की भेंडीची भाजी, खूप छान होते आणि चवीला अप्रतिमच लागते. मी नेहमीच करत असते, तर तुम्हालासुद्धा ही रेसिपी मी शेअर करते, नक्कीच पूर्ण बघा. नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. चला सुरुवात करूया. ही भेंडीची भाजी आहे ना मी तव्यावर करणार आहे आणि सुक्या भाज्या जर करायच्या असतील ना अशा तव्यावर करायच्या, खूप छान होतात. तव्यावर बघा मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. झटपट ही भाजी होणार आहे, पटकन होते आणि खरंच चवीला छान लागते. इथे मी सुरुवातीला लसूण घातलेलं आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या, टेचून घेतल्या, हलक्या चिरून घेतला आहे आणि मग त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घातलेला आहे. आता लसूण हलका खरपूस भाजतोय तोपर्यंत लगेच ना एक बटाटा घालायचा, छोटा छोटा आकाराचा बटाटा घेतला आहे मी. आणि हे बघा असं चांगला छोट्या छोट्या आकारामध्ये कापून घ्यायचा, मग पटकन शिजतो आणि जास्त वेळ लागणार नाही. तर हलकं परतून घेतलं. बटाटा घातल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं, अगदी नावाला, बटाट्याला मस्त चांगलं मीठ लागेल, अळणी लागणार नाही तो भाजीमध्ये आणि शिजेलसुद्धा पटकन. एक 3 ते 4 मिनटं परतून घेतला बघा. आणि मग त्याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा अगोदर घालायचा नाही, नाहीतर तो बटाटा शिजणार नाही, कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे बटाटा हलका शिजत आला ना मग कांदा घालून घ्यायचा. तर इथे एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला मी कांदा घातलेला आहे आणि कांदासुद्धा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. असा रंग येईपर्यंत मी कांदा चांगला परतून घेतला आहे बघा. जरासा वेळ लागेल ही भाजी करायला, पण तव्यावरची जी भाजी आहे ना खरंच खूप भारी लागते. आता याच्यामध्ये मी इथे 150 ग्रॅम भेंडी आहे बारीक चिरून घेतली आहे, ती घातलेली आहे. आता मसाले घालायचे आहेत काही, त्यापूर्वी मी इथे थोडासा टोमॅटो घातला बारीक चिरलेला, अर्ध्यापेक्षा कमी. याच्यावर चवीपुरतं मीठ लगेच घालून घ्यायचं आणि थोडीशी हळद घालायची, पाव चमच्यापेक्षा पण कमी, भाजी कमी आहे त्यामुळे. आणि लाल तिखट घालायचं आहे, कमीच घातलेलं आहे, एकदम कमी, कारण मिरच्यासुद्धा मी वापरल्यात त्यामुळे. आता चांगलं परतून घ्यायचं मीडियम गॅसवर एक 3 ते 4 मिनिटं. हे बघा अशा रंगावर, अजून भेंडी कच्ची आहे त्यामुळे ना चांगली याला आपण वाफ देऊन घेऊया. तर मी इथे गॅस एकदम बारीक करून घेणार आहे आणि झाकण ठेवणार आहे 2 मिनिटासाठी. 1-2 मिनिटानंतर बघा वाफ लावून घेतली भाजीला आणि बटाटा हलका शिजायचा राहिला आहे, थोडीशी भेंडीसुद्धा शिजायची राहिली आहे. मिक्स करायचं एक 2 ते 3 वेळा आहे ना तुम्ही झाकण ठेवून ती भेंडी 1-1 मिनटासाठी वाफ लावून घ्या आणि मग नंतर अशीच झाकण न ठेवता भेंडी जरा तव्यावर फ्राय करा चांगली.
थोडी.
आणि अजून मी बघा झाकण न ठेवता चांगली फ्राय करून घेणार आहे. आता मी झाकण ठेवलं आहे, त्यानंतर मी झाकण काढलं होतं आणि फक्त 3 ते 4 मिनटं आहे ना एकदम स्लो गॅसवर ही भाजी एकसारखी जरा हलवून मी तयार केली बघा ही सुक्की भेंडीची भाजी. कोथिंबीर घातलेली आहे आणि गॅससुद्धा बंद केला आहे. बघा खूप मस्त दिसते आणि चवीला खूपच भारी झालेली आहे, नक्कीच ट्राय करून बघा. तर चला ही सुक्की भेंडीची भाजी आपण सर्व करूया.
मग तुम्हालाही कशी वाटली आहे bhendichi sukki bhaji? आणि सुक्या भाज्या जर अशा तव्यावर केल्या तर फारच छान होतात, नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही माझी भेंडीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.